बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
विधानसभा निवडणुकीपूर्वी परिचारक भालके एकत्र. भगीरथ भालके यांच्या उपस्थितीत परिचारकांचा भावी आमदार म्हणून उल्लेख. राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. प्रत्येक इच्छुक उमेदवार कामाला लागले आहेत. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून इच्छुक असलेले भगीरथ भालके यांनी मतदारसंघात जनआशीर्वाद यात्रा सुरू केली आहे. याच मतदारसंघातून माजी आमदार प्रशांत परिचारक देखील इच्छुक आहेत. मात्र एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असणारे भालके परिचारक आज मंगळवेढ्यात एकाच व्यासपीठावर आले होते. श्री संत दामाजी सहकारी साखर कारखान्याला राज्य सरकारच्या माध्यमातून 94 कोटी रुपये कर्ज मिळवून दिल्याबद्दल माजी आमदार प्रशांत पारी श्री संत दामाजी सहकारी साखर कारखान्याला राज्य सरकारच्या माध्यमातून 94 कोटी रुपये कर्ज मिळवून दिल्याबद्दल माजी आमदार प्रशांत परिचारक यांचा सत्कार ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाला युवक नेते भगीरथ भालके हे जनआशीर्वाद यात्रा सोडून उपस्थित होते. भालके आणि परिचारक यांचा एकच हार घालून यावेळी सत्कार करण्यात आला. सत्कार प्रसंगी आयोजकांनी माजी आमदार प्रशांत परिचारक यांचा भावी आमदार असा उल्लेख केला. यावेळी बोलताना भगीरथ भालके म्हणाले की कार्यक्रम सुरू असताना पाऊस सुरू आहे, हे मंगळवेढ्यासाठी शुभ संकेत आहेत. माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी त्यांच्या सरकारला धारेवर धरून कारखान्याला मदत मिळवून दिली. ही मदत मिळू नये म्हणून काहींनी देव पाण्यात ठेवले होते, अशी नाव न घेता येते घेता त्यांनी आमदार समाधान आवताडे यांच्यावर टीका केली. 2 वर्षापूर्वी भालके आणि परिचारक यांनी संत दामाजी साखर कारखान्याच्या निवडणुकीत समविचारी आघाडीची स्थापना केली होती. आज मी कार्यक्रमाला आलो नसतो तर काहींनी वेगळा अर्थ काढला असता, म्हणून जनआशीर्वाद यात्रा सोडून मी कार्यक्रमाला आलो. यावेळी भगीरथ भालके
सध्याच्या चाललेल्या परिस्थितीबद्दल विद्यमान लोकप्रतिनिधीच्या बाबतीत तक्रारी ऐकायला मिळते. मी सरकारवरती जास्त बोलत नाही. मी सरकारवरती जास्त बोलल्यानंतर माझ्यामुळे कदाचित प्रमुख पाहुण्याला अडचण येऊ नये, त्यामुळे मी सरकारवरती त्या ठिकाणी बोलत नाही. त्यामुळे सरकार शेतकऱ्यावरती, दुग्ध व्यावसायिकाच्या वरती, समाजावरती, मग मराठा समाज, धनगर समाज बांधव, लिंगायत समाज बांधव, माझा मुस्लिम समाज बांधव यांच्यावरती चाललेले अन्याय अत्याचार त्या ठिकाणी तुम्हाला सर्वश्रुत माहीत आहे. त्यामुळे मी त्याच्यावरती अधिक न बोलता या.
जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं यासाठी त्या ठिकाणी फिरतोय. कारण फिरत असताना लोक त्या ठिकाणी विधानसभेच्या पोटनिवडणुकीत माझा थोड्या मताने पराभव झाला. पराभव यश देखील पचवायची ताकद आपल्यात असली पाहिजे आणि पराभव देखील ताकद त्या ठिकाणी पचवायची ताकद आपल्यात असली पाहिजे. ही माझ्या वडिलांनी माझ्यावरती संस्कार आणि शिकवण दिली आहे. आणि नक्कीच या समविचारी आघाडीच्या माध्यमातून भविष्य काळात या इथं उपस्थित असणाऱ्या सर्वसामान्य शेतकरी गावातल्या प्रमुखांच्या वरती आज फक्त विरोधाला विरोध म्हणून त्या ठिकाणी गावातल्या प्रमुखांना निधी मागायला गेल्यानंतर सुद्धा वेगवेगळी भूमिका घेऊन चुकीची भावना व्यक्त करून लोकांना, सर्वसामान्य शेतकऱ्यांना त्या ठिकाणी गरिबाला त्या ठिकाणी वेठीस धरण्याचं काम लोकप्रतिनिधीच्याकडे जर चालू असेल तर ती बदलायची ताकद या मायबाप जनतेच्या तिथं उपस्थित असणाऱ्या हातामध्ये आहे. आणि मी त्या ठिकाणी आपल्याला सर्वांना आव्हान आणि विनंती करतो आणि पुनश्च एकदा या संत दामाजी सहकारी साखर कारखान्याच्या या NCDCच्या या मदतीमध्ये आदरणीय परिचारक साहेबांनी अथक प्रयत्न करून त्यांच्या सरकारकडे भांडून आमच्या लोकांना, आमच्या या कारखान्याला त्या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे. भले कुणीही विरोध करू द्या, पण सरकारला धारेवरती धरण्याची भूमिका त्यांनी पार पाडली. त्यासाठी मनापासून आपल्या शेतकऱ्यांच्या वतीनं मी त्या ठिकाणी आभार त्यांचे व्यक्त करतो. आणि या कृतज्ञता सोहळा असेल, या सत्कार प्रसंगी आम्हाला त्या ठिकाणी 2 वर्षानंतर आपण आमंत्रित केलं, आपल्यात सहभागी होण्याची संधी दिली, त्याबद्दल मनापासून अंतःकरणापासून इथल्या समस्त संचालक मंडळाची, इथल्या कर्मचारी बंधूंची मी आभार व्यक्त करत असून या कार्यक्रमानिमित्त फक्त एक माझी विनंती संचालक मंडळाच्या पुढे करणार आहे दोन गोष्टींची, की या योगदानामध्ये कैलासवासी PB Patil सरांचं देखील तेवढंच योगदान या निवडणुकीमध्ये इथल्या तालुक्याच्या मध्ये अनेक वर्षाच्या कामकाजाने राहिलेलं आहे. त्यांच्या निधनाच्या नंतर रिक्त राहिलेलं पद ते त्यांचे चिरंजीव प्रथमेश भायांना आपण त्या ठिकाणी निमंत्रित संचालक म्हणून आपण ताबडतोबपणे काम करावं. आणि अनेक इथले कर्मचारी बंधू जे रथाची दोन चाकातला प्रमुख घटक आहे बंधूनो, त्या मग ते त्या ठिकाणी रिटायरमेंट झाल्यानंतरच्या काही कर्मचारी बंधूंच्या अडचणी असतील किंवा माझ्या कामगार बंधूंच्या जर काय अडचणी असतील तर या रथाच्या दोन महत्वाच्या चाकामधलं हे दुसरं चाक याच्याकडे देखील आपण लक्ष द्यावं. एक तुमचा सहकारी छोटा कार्यकर्ता या नात्यानं विनंती करतो. आणि या मेळाव्याला मला बोलवलं, आपण त्या ठिकाणी मान सन्मान केला, त्याबद्दल मनापासून अंतःकरणापासून मी आभार व्यक्त करून मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या साखर.